काम करते, तुम्ही बसलाय.
द्या ना, मी कापते. तुमच्या मागे सुरी सुरी बसलाय का?
मला जायचंय हो वर.
अहो, तिथे कसं?
ए रोहन,
हा,
रोहन.
आई, त्यातलं एक ताट द्या आणि ती सुरी द्या. त्या दोघींनी त्यांनी चिरते. ते त्यांना साल काढायला सुरी द्या इकडं.
रोहन कुठल्या साईडला गेला? रोहन कुठे गेला? हा चाललाय, पण रोहन कुठे गेलाय?
हात धुवाय गेलाय हात.
आम्ही आता बापदेवाच्या मंदिराची तिथं आलो. हे हे देवाला आपलं मटण वगैरे आम्ही करू शकतो इथं, किंवा आपण फॅमिली सकट आलात, आपलं देवाला काही बोलणं केलं आपण देवाशी, तर आपण त्या गोष्टी इथं हे आपलं हे लावलं ना आपलं, त्याला काय म्हणतात रे?
व्हिडिओ चालले युट्यूबवर.
रोहन, धर रे जरा.
काय?
हे काढ.
बंद करू का?